Hello everyone, welcome to OO Academy. पहा, आरोग्य विभागामध्ये ज्या काही अपकमिंग 5000 वेकन्सीज येणार आहेत, त्याच्यामध्ये लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर म्हणजेच LSO याच्यासाठी पण वेकन्सीज जे आहेत ते येणार आहेत. मग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर एक्झॅक्टली तुमचं काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता, याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. आणि LSO या पोस्टसाठी तुम्हाला एक्झॅक्टली किती सॅलरी मिळणार आहे याबद्दल पण डिस्कशन जे आहे ते करायचं आहे या व्हिडिओमध्ये. आणि ही सगळी इन्फॉर्मेशन पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे कम्प्लीट पाहणं आवश्यक आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये lab technician, lab assistant, LSO तसेच ANM, GNM या सर्वांसाठी म्हणजे आरोग्य विभागामध्ये ज्या काही अपकमिंग वेकन्सी आहेत त्या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की LAB SCIENTIFIC OFFICER LSO या पदासाठी नक्की कोणतं क्वालिफिकेशन जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर इथे जे काही दिलेलं आहे लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर याच्यासाठी पहिल्यांदा जाणून घेऊया की वेतन किती असणार आहे. तर पे मॅट्रिक्सनुसार S13च्या अकॉर्डिंगली 35,400 म्हणजे 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन जे आहे तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, S13 ही पे स्केल असणार आहे. त्याच्यानंतर पहा की लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर या पदासाठी तुमचं क्वालिफिकेशन काय असणं आवश्यक आहे. तर you shall possess chemistry or biology or botany, zoology, microbiology, biotechnology or forensic science degree from recognized university. याचा अर्थ काय होतो तर तुमच्याकडे biology, botany, forensic science, zoology, microbiology यापैकी कोणत्याही सब्जेक्टमधली डिग्री जी आहे ती असणं आवश्यक आहे. म्हणजे सायन्स फील्डमधली डिग्री जी आहे तुमच्याकडे पाहिजे आणि दिलेल्या जे काही सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामधली असेल तर उत्तमच आहे. त्याच्यासोबतच तुम्ही DMLT म्हणजे मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीचा जो काही कोर्स आहे तो कंप्लीट करणं गरजेचं आहे. पहा दिलेलं काय आहे तर लॅबोरेटरी DMLT जे आहे degree in medical laboratory technology from the sorry diploma in medical laboratory technology from a government recognized institution. म्हणजेच तुमच्याकडे डिग्री तर पाहिजेच, पण DMLTचा कोर्स जो आहे तो पण तुम्ही पूर्ण केलेला पाहिजे. आणि हा झाला एक क्रायटेरिया. नसेल तर तुमच्याकडे you shall pass a degree of bachelors of paramedical technology. एकतर तुमच्याकडे सायन्स फील्डमधली डिग्री आणि DMLTचा कोर्स पाहिजे, नसेल तर तुमच्याकडे जर पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीमधली डिग्री असेल किंवा bachelor of science in paramedical technology in laboratory म्हणजे पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन लॅबोरेटरीची डायरेक्टली डिग्री जर तुमच्याकडे असेल तरी देखील तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे, म्हणजे बघा, सायन्सचे काही डिफरंट फील्ड आहेत, जसे की बॉटनी, झुलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, मायक्रोबायोलॉजी याची डिग्री प्लस DMLTचा कोर्स नसेल तर पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन लॅबोरेटरी याची डिग्री, या दोन्हीपैकी कोणताही क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही डेफिनेटली फॉर्म जे आहे फिलअप करू शकताय. ठीक आहे. आणि याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही प्रिपरेशन करत आहात आणि तुम्हाला गायडन्सची गरज आहे तर डेफिनेटली तुम्ही बॅचेस ज्या आहेत त्या परचेस करू शकताय. ठीक आहे. आणि या सर्व बॅचेसमध्ये जो पण तुमचा सिलेबस असणार आहे आरोग्य विभागासाठी तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तुमचे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस घेतले जाणार आहेत. त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला समजू शकतं की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत एक्झाममध्ये वारंवार रिपीट होतात. ठीक आहे. आणि त्या अकॉर्डिंगली तुमचे जर काही डाऊट्स आहेत, तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.